नमस्कार, आपण 20 विरूध्दार्थी शब्द पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. ओला, सुका. थोर, लहान. दाट, विरळ. ऊन, सावली. कडक, नरम. हार, जीत. कमी, जास्त. आत, बाहेर. चांगले, वाईट. प्रतिकूल, अनुकूल. रुंद, अरुंद. आधी, नंतर. इकडे, तिकडे. खरेदी, विक्री. स्वार्थी, निस्वार्थी. तेजी, मंदी. शिळे, ताजे. होकार, नकार. आदर, अनादर. रिकामा, भरलेला.